shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar जिल्हा सहकारी बँकेतील भरती घोटाळा झाल्याचा आरोप करणाऱ्या याचिकेची मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दखल घेतली असून बँकेचे अध्यक्ष भाजपाचे आमदार शिवाजी कर्डिले यांच्यासह सर्व संचालकांना नोटिसा बजावण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. जिल्हा सहकारी बँकेवर भाजपाचे नेतृत्व आहे. विधानसभा निवडणुकीच्या काळात बँकेत राबवलेल्या 690 जागांच्या भरती प्रक्रियेमुळे बँक आणि बँकेचे नेतृत्व आता चर्चेत आलंय. या भरती प्रक्रियेत गैरप्रकार झाल्याचा आरोप करणारी याचिका दोन उमेदवारांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात दाखल केली. त्याची दखल घेत न्यायालयाने नोटीस बजावण्याचे आदेश काढले. याचिकेकर्ते उमेदवार विशाल गोरे आणि राजेंद्र वैराळ यांनी बँकेचे अध्यक्ष आणि संचालक मंडळाने त्यांच्या मर्जीतल्या विद्यार्थ्यांना जास्त गुण देऊन मुलाखतीसाठी पात्र केल्याचा गंभीर आरोपासह वेगवेगळे मुद्दे उपस्थित करत न्यायालयाचं लक्ष याचिकेमार्फत वेधलंय. सावेडीतील तपोवन रस्ता परिसरातून अपहरण केलेल्या वैभव शिवाजी नायकोडी या तरुणाचा खून करून मृतदेह जाळणाऱ्या लपका सोमवंशी टोळीविरोधात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी मोक्का कायद्यान्वये कारवाई करण्यात आली. तोफखाना पोलिसांनी पाठविलेल्या प्रस्तावाला नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी मंजुरी दिली. यामुळे दाखल गुन्ह्यात मोक्क्याचे कलम वाढविण्यात आले. शहर व परिसरात अवघ्या काही तासांच्या अंतराने दोन कारफोडीच्या घटना घडल्याने एकच टोळी सक्रिय असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. दोन ठिकाणी लग्न समारंभासाठी आलेल्या पाहुण्यांच्या कारच्या काचा फोडून चोरट्यांनी सोन्या चांदीसह रोख रक्कम आणि महत्त्वाचे कागदपत्र लंपास केल्यात. सदरचा प्रकार सोमवारी रात्री घडला. या घटनेमुळे लग्नसराईच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. खंदारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
MIDC परिसरातील वखार महामंडळ जवळ माताजी नगर येथे एका युवकावर जुन्या वादातून 4 जणांनी कोयत्याने हल्ला करून जखमी केल्याची घटना सोमवारी सकाळी 6:45 वाजता घडली. या प्रकरणी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जखमी जमीर शौकात पठाण यांनी फिर्याद दिली आहे. ते आपल्या दुचाकीवरून घरी जात असताना आशिष शिरसाट, चैतन्य सरोदे, प्रेम नायर उर्फ रावण व विशाल आडगळ यांनी त्यांना अडवून जुन्या वादातून शिवीगाळ करत दमदाटी केली. शहरात सध्या मान्सूनपूर्व हवामानामुळे ढगाळ वातावरण आणि अवकाळी पाऊस अनुभवला जात आहे. या काळात वादळी वारे आणि पावसामुळे वीज पुरवठा खंडित होण्याची शक्यता वाढली आहे, ज्याचा थेट परिणाम शहराच्या पाणीपुरवठा योजनेवर होत आहे. महापालिकेने नागरिकांना पाण्याचा साठा करून ठेवण्याचे आणि त्याचा काटकसरीने वापर करण्याचं आवाहन केलं आहे. वीज पुरवठा खंडित झाल्यास पाणी उपसा आणि वितरण यंत्रणेवर होणारा परिणाम टाळण्यासाठी प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.